मित्रांनो, आपण सर्वजण इथे एकत्र आलो आहे कारण नदीचा गळा घोटला जाऊन राहिलेला आहे आणि पैसे आमचे जाऊन राहिलेत. सात ते आठ हजार रुपये, सात ते आठ हजार करोड रुपये त्याच्यात जाऊन राहिले. ते कशाकरिता? नदीच्या बाजूचा प्र जो विभाग आहे ते आम्हाला अजिबात नको आहे. आम्हाला नदीजवळ जायचं नाही. आम्हाला नदी लांबून जरी नदी चांगली दिसली तरी चालेल, आम्हाला कुठेही अप्रोच नदीसाठी नको आहे. आम्हाला पाहिजे जे जे सध्या दररोज पाहतोय आम्ही शेरगावच्या जवळ कितीतरी ते ह्याचा फेसयुक्त पाणी येऊन राहिलंय, त्याला कारण काय ह्याचा अजूनही त्यांना शोध लागलेला नाही. आणि कुठेतरी ते असं म्हणतात की ते साबणाचा फेस, अरे साबणाचा फेस इतक्या दिवस साबण वापरत नव्हतो का? हे चक्क केमिकल आहे. आणि हे सांगतो, आम्ही घाटावर गेलो होतो, एकाने हात घातला, त्याचा हात चढला, कारण सगळं केमिकलयुक्त पाणी आहे. केमिकलयुक्त पाणी नाही, सांडपाणी पण मिळतंय. यांनी अजून एस टी पीची सोय केलेली नाही. बरेच सगळे नाले सगळे मिळत आहेत, ते त्यांनाही माहिती आहे, त्यांनी शोधून काढलेत. आणि आपले इंडस्ट्रियल बेल्ट आहे, पण त्यांच्याकरिता जे काही केमिकल्स आहेत ते केमिकल सगळं नदीत मिळत आहे. मित्रांनो, मला सांगायला सांगायचं आहे की जर तुम्ही उजनी धरणाला गेला तर त्या लोकांना पिण्याचं पाणी लायक राहिलेलं नाही. त्या लोकांना किडनीचं
महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे आपल्या काय मागण्या आहेत?
आ
महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे आपल्या काय मागण्या आहेत?
आम्हाला मागणी हेच आहे, आम्हाला नदी त्याच्या मूर्त स्वरूपात पाहिजे. त्यांनी जे दाखवले पिक्चर, एका बाजूला झाडी आहेत त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला झाडी पाहिजे, बाकी काही नको आहे. नदी स्वच्छ पाहिजे. आणि स्वच्छ करता तुम्ही जो राडा टाकलेला आहे, लोकांनी जो टाकलेला आहे त्यांना फाईन केला पाहिजे. नवीन राडा टाकणाऱ्याला तुम्ही चांगल्या प्रकारे फाईन केला पाहिजे, इथेच थांबायचं नाही. जे अतिक्रमणं आहेत ते अतिक्रमणं काढली पाहिजेत तरच ना. आणि ह्या गोष्टीसाठी तुम्हाला बजेट लागत नाही, परंतु यांची बोटचिपी धोरण आहे. कारण तुम्हाला जे अतिक्रमणं वाढलेली आहेत नदीच्या बाजूनी ते तुम्ही काढा. झाडं तोडायला लागलात हे अजिबात नाही. आमचा शेवटचा श्वास असेपर्यंत आम्ही याच्याकरता लढा देणार आणि कुठल्याही प्रकारे प्राणांतिक उपोषण करावं लागलं तरी आम्ही सर्वजण, काय आपण सर्वजण तयार आहात ना?
हो. एकंदरीत बघायला गेलं तर नदी सुधार प्रकल्प जो राबवला जातो, बडगडने जर बघितला असेल, नदी सुधार प्रकल्पामध्ये नदी मोठी करण्याऐवजी नदी छोटी करण्यात येते. जो आहे ती माती आहे त्याच्यामध्ये भरव टाकून नदी छोटी करण्यात येते, याकडे कसं पाहता?
एकदम साधी गोष्ट आहे, ते पिचिंग करून राहिले बाजूला. पिचिंग नको आहे आम्हाला. आमच्या नदीचा, अरे तुम्ही पाहताय ज्यावेळेला पूर येतो त्यावेळेला ही सगळी लक्तर ते त्याच्यानी बाकडे बिकडे बनवायचं चाललंय, फुटपाथ चाललंय, तिथे सगळी ती घाण जाणार आहे. त्याला मार्ग जो आहे त्याचा तुम्ही अडवू नका. नदी जी ओरिजिनल जाते तिथं जो प्रवाह आहे त्याला कुठेही तुम्ही धक्का लावू नका. आणि हे केल्यामुळे आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाहतोय, वेगवेगळ्या ठिकाणी साबरमती असो हे असो कुठलाही कुठेही सक्सेस झालेलं नाही. हे निश्चित तुम्हाला कल्पना असली पाहिजे. फक्त आणि फक्त यांना ब्युटिफिकेशन करायचंय आणि ते आम्हाला अजिबात नको. आमचं आरोग्य तंदुरुस्त राहिलं पाहिजे.
एकंदरीत कुठेतरी आर्थिक आर्थिक देवाणघेवाण पाहिजे आयुक्त असे आदेश काढतायत का नदी सुधार प्रकल्प असेल?
शंभर टक्के.
हे पहा, सगळ्यांचं म्हणणं आलंय शंभर टक्के.
पहिल्या पावसामध्ये पहिल्या पावसामध्ये हे ब्युटिफिकेशन केलेलं सगळं वाहून जाणार आहे. नाशिकच्या गोदा प्रोजेक्टमध्ये असंच झालंय, पहिल्या पावसातच सगळं वाहून गेलेलं आहे तिथे.
आम्ही मागितलंच नाहीये. आमचं सरकारला सरकारला किंवा सगळ्या प्रशासकाला एकच म्हणणं आहे, भीक नको कुत्रावर. जे आम्ही मागितलं नाही ते बळ कशाला देत आहे? तीस वर्षापासून नदीची परिस्थिती अजूनच वाईट होत चाललेली आहे. आज जनसंख्या तीस लाख आहे, उद्या चाळीस लाख होणार आहे आणि प्रत्येक घराघरात कॅन्सर झालेला आहे. जी बी एसचे प्रमाण वाढत चाललेलं आहे. याला जबाबदार कोण आहे? दहावी नापास पोरगा सुद्धा सांगेल की उगमापासून संगमापर्यंत नदीला टप्प्याटप्प्याने त्या सिक्वेन्समध्येच ट्रीटमेंट केली पाहिजे. सगळ्या एस टी पीजला तिथं जोडणारे ड्रेनेज पाईपलाईन आणले पाहिजेत. एस टी पीची कॅपॅसिटी वाढवली पाहिजे. ते न करता तुम्ही काय करताय की झालेली गटर आहे त्या गटरीच्या बाजूला फक्त तिकडे जॉगिंग ट्रॅक करताय, कॉन्क्रिटीकरण करताय. हे कुणासाठी करताय? कॉन्ट्रॅक्टरचे फक्त पोटं भरण्यासाठी करताय का? आमचं साधं म्हणणं काय आहे की नदी आहे तशीच राहू द्या, फक्त आणि फक्त त्याला एस टी पीची राडारोडा आणि जे बाकीची केमिकल सोसायटी असतील किंवा ज्या काही सांडपाण्याच्या कंपन्या असतील त्यांच्यावर कारवाई करा इमिजिएटली. जे अगदी सोपं आहे आणि अगदी स्वस्त आहे.
एकही झाड न तोडता आम्हाला ब्युटिफिकेशन पाहिजे. आम्हाला तिथे काहीही तुम्ही एक्स्ट्रा तिथे कॉन्क्रिटायझेशन नको आहे. झाडं तोडून लॉन लावणे म्हणजे ब्युटिफिकेशन नाही नदीचं.
नमस्कार, मी शेखर शिंतोडे. आज आम्ही चिंचवडमधील तापीकर चौकामध्ये साखळी चैन केली होती आणि त्या माध्यमातून पिंपरी चिंचवडमधील ज्या तीन नद्या आहेत, पवना नदी, मुळा नदी आणि इंद्रायणी नदी, याचा जो जे काही नदी सुधार व्हायचा आहे याच्यामध्ये ज्या चुकीच्या पद्धतीने जे आता टेंडर काढलेलं आहे आणि त्यापासून नदीचं आणि शहराचं जे नैसर्गिक रूप आहे ते बदलून कॉन्क्रिटीकरण, वाल, कॉन्क्रीटची वाल आणि नदी जे काही पर्क्युलेशन होतं पाण्याचं ते सगळं थांबतंय. आणि जी काही मोठी मोठी झाडं ज्यांची वय त्या झाडांचं लाईफ पन्नास पन्नास वर्ष जुनी झाडं आहेत ते झाडं काढण्याचं काम आता चालू आहे. आणि ते थांबवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी पिंपरी चिंचवडमधील प्रत्येक लोक व्यक्ती लहान मुलापासून तर मोठ्यांपर्यंत सगळे यामध्ये सहभागी आहेत. सगळ्यांना असं वाटतं की नदी जशी होती, जशी जुन्या काळामधनं नदी वाहत आलेली आहे, आजूबाजूला झाडं आहेत, पक्षी आहेत, त्याच पद्धतीने झाड नदीचं स्वरूप असावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. नदी स्वच्छ असावी, नदीचं पाणी स्वच्छ असावं. जे की आमच्या पूर्वजांना आम्हाला जशी पवना नदी किंवा इंद्रायणी मुळा नदी आम्हाला ताब्यात दिली होती तीच नदी आम्हाला भविष्यामध्ये आमच्या पुढे पुढच्या पिढ्यांना द्यायची. म्हणून आम्ही आता हे भविष्यामध्ये यामध्ये आम्हाला चुकीच्या पद्धतीने महापालिकेने किंवा प्रशासनाने यामध्ये काम केलं तर आम्हाला ते थांबवायला लागेल. आणि पिंपरी चिंचवडमधील प्रत्येक माणूस, मग ते भूमिपुत्र असतील किंवा बाकीची सगळीच मंडळी या ठिकाणी या चुकीच्या कामाला आळा घालण्यासाठी चौकामध्ये येतील, अगदी वेळ आले तर उपोषणाला बसतील. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण प्रशासनाला किंवा येथील सगळ्या पॉलिटिकल लोक असतील, आमदार असतील, खासदार असतील, बाकी सगळ्यांनीच सगळ्या पक्षाच्या लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि नदी चुकीच्या पद्धतीने डेव्हलप होते ते आपण थांबवावं. धन्यवाद.
राजेंद्र चिंचवडे. नदी नदी बचाव म्हणजे खऱ्या अर्थाने जो महानगरपालिकेने आत्ता नदी सुधार प्रकल्प जो काढलेला आहे, त्या जो टेंडर काढलेलं आहे ते संपूर्णपणे चुकीचं आहे. खरं तर नदी सु सुधार प्रकल्प व्हावा ही आमच्या स्थानिक आणि सर्व रहिवाशांची पहिल्यापासूनच इच्छा होती, परंतु ज्या पद्धतीने आता ते टेंडर काढलेलं आहे किंवा तो प्रकल्प पुढे आलेला आहे तो श तो पूर्णपणे चुकीचा आहे, एवढंच आम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. जर तो प्रकल्प जर त्या ज्या आता महानगरपालिकेने ज्या पद्धतीने पवना नदी असेल, मुळा नदी असेल किंवा इंद्रायणी असेल, या तीनही नद्यांचा ज्या पद्धतीने प्रकल्प आणलेला आहे तो शंभर टक्के चुकीचा प्रकल्प आहे. त्यामध्ये सुधारणा व्हाव्यात अशी आमची इच्छा आहे. कारण आत्ताच्या प्रकल्पामुळं नैसर्गिकपणा, नदीचा नैसर्गिकपणा जाऊन तो कृत्रिमपणा येईल, त्याच्या आजूबाजूला जी जे पर्यावरण आहे त्या पूर्ण पर्यावरणाचा ऱ्हास होईल, एवढंच आम्हाला या ठिकाणी वाटतंय. जॉगिंग ट्रॅक असावे, सुधारणा व्हाव्यात ही आमची पण इच्छा आहे. बदल झाला पाहिजे, परंतु बदल होत असताना नैसर्गिकपणा जाता कामा नये आणि नदीचं मूळ नदी न न राहता तिथे काहीतरी विचित्रपणा होईल अशी आम्हाला या ठिकाणी भीती वाटते आणि पर्या पर्यायाने आमच्या राहणीमानावरती सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो याची आम्हाला खात्री आहे. म्हणून आज आम्ही सर्वजण संघटित होऊन या ठिकाणी साखळी उपोषण करण्यासाठी आम्ही चापेकर चौकात जमलेलो आहोत.
एकोणीसशे एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णव सालापासून नदी सुधार प्रकल्प राबवला जातोय, तर नदी प्रकल्प कुठेतरी नदी सुधार झालेला आपल्याला जाणवतोय.
अजिबात नाहीये, म्हणजे पूर्ण फक्त कागदावरतीच सुधार होतो आहे, तो प्रत्यक्षात सुधार अजिबात होत नाहीये. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही रोटरी क्लबच्या माध्यमातून सुद्धा काम करतो, परंतु त्याला येणाऱ्या अडचणी आम्ही स्वतः पाहिलेल्या आहेत की महानगरपालिकेकडनं आम्हाला कसल्याही प्रकारचं कधीही सहकार्य मिळालेलं नाहीये.
इथे मुळा मुठा आणि म्हणजे इवन पुण्यात सुद्धा आणि प पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा जे नद्यांच्या काठापाशी जे काम चालू आहे कॉन्क्रिटीकरणाचं ते लवकरात लवकर थांबवलं गेलं पाहिजे. कारण आपल्यालाच भूजल पातळी कमी झाल्यावर त्याचा आपल्यावर आपल्या दैनंदिन आयुष्यातच परिणाम होणार आहे. कारण जर कॉन्क्रिटीकरण केलं तर पा नदीचं पाणी जमिनीमध्ये मुरत नाही आणि आता इतकी म्हणजे पोल्युशन पॉप्युलेशन वाढलेलं आहे की त्याच्यामुळे आपल्यालाच भूजल पा पाण्याची जास्ती गरज भासते आहे रोज दैनंदिन आयुष्यात. आणि आपल्या रोजच्या वा वापरामध्ये पण आपण पाण्याचा वापर जो आहे तो नीट मोजून वापरून केला पाहिजे की जसं की कामवाल्या मावश्या असतात की त्यांना सांगितलं पाहिजे की जास्ती पाणी सांडू नका, कारण त्या भांडी वगैरे धुताना किंवा कपडे धुताना खूप जास्ती पाणी यूज करतात. आणि जेव्हा तुमचं काहीतरी काम होतं आहे एखादं धुण्याचं वगैरे, तर तुम्ही बेसिक गोष्ट आहे की नळ बंद केला पाहिजे दोन वापरांच्यामध्ये. नळ तसेच चालू राहतात. तुमच्या घरातले जे गळके नळ आहेत ते सुद्धा तुम्ही बंद केले तर जे वापरातलं पाणी आहे किमान ते तरी वाचवलं, आपल्यापासून स्वतःपासून सुरुवात केली तर जसं आपण म्हणतो की थेंबे थेंबे तळे साचे, तसं जर प्रत्येकाने हा विचार केला आणि दिवसातनं किमान एक लिटर पाणी जरी वाचवू शकलो तर विचार करा की अख्ख्या पिंपरी चिंचवडने असा विचार केला तर एका दिवसाला किती लिटर पाणी वाचू शकतं. So think about it.
दुर्दैवाने सांगायला लागते, आज आम्हाला एकत्र यावं लागतं. आज ही नदी प्रदूषित होण्यामागं जरी नागरिक कारणीभूत असले तरी नागरिक टॅक्स भरल्यानंतर महापालिकेची जबाबदारी ही प्रदूषण रोखण्यासाठी काय करता येईल. आज पिंपरी Chinchwad महापालिकेकडे जे काही एस टी पी उपलब्ध आहे ते पूर्णपणे कार्यान्वित नाही. जेवढी कॅपॅसिटी पाहिजे तेवढ्या कॅपॅसिटी एस टी पी नाही. आज जो काय रिव्हर फ्रंट नावाचा प्रोजेक्ट महापालिका करण्याचा उद्देश त्यांचा आहे, तो उद्देश ठेकेदारांना पोचण्यासाठी असा माझ्या स्थानिक भूमिपुत्र म्हणून माझा आरोप आहे. आज आमच्या जमिनी शंभर शंभर वर्षापूर्वी आमचे वडिलोपार्जित शेती करतायत. आज शेतीला मिळणारं पाणी देखील प्रदूषणमुक्त, मैला मिश्रित सांडपाणी, केमिकलयुक्त शेतीला आम्ही पाणी वापरतो. पूर्वी आम्ही या शेतामध्ये येणारं उत्पन्न आमचं जर एका एकरात दहा पोती येत होती तर आज तेच उत्पन्न आमचं तीन पोत्यावरती आलेलं आहे. एक भूमिपुत्र म्हणून मला हे नक्कीच खंत आहे. आज महापालिका गटारचं स्वरूप जे नदीला करणार आहे त्या प्रकारे आमचा शंभर टक्के नागरिकांचा भूमिपुत्रांचा याला विरोध आहे.
दोन हजार सालाच्या अगोदर नदीचंच पाणी पिलं जायचं, मात्र आजच नदीचं पाणी कपडे धुवायला सुद्धा वापरलं जात नाही.
नदीचं पाणी पिणं तुम्ही म्हणताय मान्य आहे.
गणपती मंदिरा शेजारी असणाऱ्या मैदानावर आम्ही क्रिकेट खेळायचो. त्या ठिकाणी आमच्याकडून नदीत गेलेला बॉल आम्ही पोहून स्वतः काढत होतो, त्यावेळेस आम्ही पाणी पित होतो. ही दोन हजार पर्यंतची परिस्थिती आहे. पण दोन हजार नंतर जे काही शहरीकरण झाले, शहरीकरण आपण थांबवू शकत नाही, परंतु शहरीकरण न थांबव थांबवता येत नसले तरी प्रदूषण थांबवण्यासाठी नक्कीच महापालिका उपाययोजना करू शकते, पण ती महापालिका करत नाहीये. का करत नाही याचा मागचा आजपर्यंत शोध लागलेला नाहीये.
एकंदरीत नदी सुधार प्रकल्प करण्यासाठी महापालिका हजारो करोड रुपये खर्च करते, म्हणजे ते जातात कुठे?
माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे नव्वद सालापासून नदी सुधार प्रकल्प हा चालू आहे, परंतु आजपर्यंत नदी सुधार प्रकल्प तर झालेला नाही, नदी काठ देखील सुधार झालेला नाही. म्हणून याला थोडंसं नवीन गोड नाव देऊन रिव्हर फ्रंट असं गोड नाव देऊन हा एक प्रकारे प्रोजेक्ट त्यांनी चालू केलेला आहे. तर आमचं म्हणणं आहे हा यापूर्वी पैसा कुठं गेला त्याच्यात नक्की खोलात जायचा हा विषय, हा याची चौकशी व्हावीच. परंतु इथून पुढं आमच्यासारखे सामान्य नागरिक, सर्व पक्षाचे संघटनेचे कार्यकर्ते हे आता जागरूक झालेले आहेत, नागरिक जागरूक झालेले आहेत. जीबीएस सारखा रोग असेल, कॅन्सर सारखा रोग आहे, प्रत्येकाच्या घरात एक तरी रुग्ण शहरी भागात आहे. आज ही परिस्थिती ग्रामीण भागात नाही. हे पाणी खाली उजनी धरणात जातं, कोल्हापूरला देखील हे प्रश्न उपस्थित होते.
येणाऱ्या काळामध्ये नदी सुधार प्रकल्प ज्या अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती त्यांची काही चौकशी करण्याचे आदेश किंवा मागणी आपण करणार आहात का?
मी म्हणतो पहिल्या दिवसापासून एस टी पी का उभे राहिले नाही त्या दिवसापासून त्या अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी. लोकसंख्या ज्या पटीत वाढली, ज्या ज्या प्रमाणात पिंपरी Chinchwad महानगरपालिकेने बांधकामाला परवानगी दिली त्या पटीत आपल्याकडे एस टी पी उपलब्ध आहेत का? आपल्याकडे उप जर तेवढे उपलब्ध नसतील तर परवानगी दिली का? त्या अधिकाऱ्यांपासून, आयुक्तांपासून खालच्या कर्मचाऱ्यापर्यंत सगळ्यांची चौकशी व्हावी व त्यांच्यावर कारवाई व्हावी.
साधारण आपल्याकडे आता एस टी पी प्लॅन किती उपलब्ध असतील?
आपल्याकडे लोकसंख्येच्या प्रमाणात विचार केला तर तीस टक्के लोकसंख्येचं येणारं सिवेज ट्रीटमेंट होईल एवढे सुद्धा आपली कॅपॅसिटी नाही आहे. त्यात एक पूर्ण कॅपॅसिटीने ते वापरले जात नाहीत. ऐंशी टक्के पाणी असंच मैला मिश्रित, सांडपाणी मिश्रित थेट नदीमध्ये सोडले जाते.
हे बघा, सामान्य माणसाचे एक या प्रशासनाला, मग इथलं प्रशासन असू दे, राज्यातलं असू दे, नाही केंद्रातलं असू दे, या पिंपरी चिंचवडची अवस्था एक थोडक्यात थोडेच प्रश्न आहेत की बाबा आज या आम्ही पिंपरी चिंचवडला जे पाणी पितोय त्याची गुणवत्ता आहे का, योग्य आहे का? मग आहे तर पावसाळ्यामध्ये अतिगढूळ खूप पाणी खराब येतं आणि आता उन्हाळ्यामध्ये फार गटरीसारखं पाणी जिथून रावेच्या उपसा पंपातनं उपसा होतो, जे पिंपरी शहराला पाणी पुरवलं जातं तिथं त्याला क्लोरीन किती मारता, किती टन मारता? बरं, क्लोरीनचे दुष्परिणाम काय? गुगलला सर्च करा क्लोरीनचे दुष्परिणाम. का घराघरामध्ये कॅन्सर वाढलाय? घराघरामध्ये कॅन्सर फार लहान मुलांना कॅन्सर का वाढलंय हे प्रमाण? हा बरं, मृत नदी जी असती, या मृत नदी आहेत, घोषित झाल्यात मृत नद्या पिंपरी चिंचवडच्या, याला पुनर्जीवन करायचं म्हणजे काय? नॅचरल पद्धतीने तिचं पाणी शुद्ध करायचं, सर्व पवना डॅम पासून येणारं सांडपाणी त्याचं बंद करायचं आणि मग ते खळखळणारं पाणी जेव्हा वाहील काय, ती मृत नदी जिवंत झाली ना, तर त्याच्या कडेला कॉन्क्रिटीकरण करायचं, आणखी एक प्रश्न असा आहे की नदीकाठ सौंदर्य प्रकल्प आहे दोन ते चार हजार कोटी हे मग आता फायद्याचा का तोट्याचा आहे मला सांगा. पिंपरी चिंचवड शहरामध्ये नदी काठला घाट आहेत, स्मशानभूमी आहे, तिथं घाट आहेत. स्मशानभूमी आता चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेले आहेत, तिथं जॉगिंग ट्रॅक, वॉकिंग ट्रॅक केलेले आहेत. हा मंदिरांच्या कडेला घाट आहे, प्रत्येक गावामध्ये एक जुना घाट आहे. मग हे घाट असताना अजून कशाला तिथे आणखीन घाट निर्माण करायचे, आणखीन जॉगिंग ट्रॅक कशाला? थोडीशी हिरवळ राहिलेली आहे, थोडी काही झाडं राहिलेली आहेत नदी काठला. शहर विकसित झालेले आहे. तुम्ही बिल्डिंगला परमिशन देताना नदीपर्यंत त्या बिल्डिंग कधी पोहोचल्या, त्यांचं सांडपाणी नदीत कधी किती गेलं, काय कधी कुठल्या पालिका अधिकाऱ्यांनी पाहिलं नाहीये. माझी एक विनंती आहे प्रशासनाला, माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे माझी, मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस हे जे साहेब पूर्वी त्यांची अशी दोन बोटं धरलेली असते, दोन बोटं अशी दोन बोटं धरायची आणि एखादा प्रश्न हातात घ्यायचे आणि तो क्लिअर करायचे. पण तसे पण सत्तेत आले तर ही दोन बोटं धरलेली काय मी त्यांना पाहिलं नाहीये. ही दोन बोटं त्यांनी पुन्हा धरावा. एक अभ्यासपूर्ण त्यांना आमची पिंपरीची एकच मागणी आहे, बारा वर्ष पर्यावरण खात्यावरती एक अधिकारी राहतो जो पर्यावरण प्रेमींना वेळ सुद्धा देत नाही. काय वेळ देतो एका कारणाला, ते भांडता एका कारणाला, परत त्यांचे फोटो काढून दाखव, त्यांची सही घेऊन दाखवतो की त्यांची सहमती आहे म्हणून. बरोबर? हे विचारा तुम्ही, मी म्हणताल ते विचारा.
कोण अधिकारी आहेत?
संजय कुलकर्णी नावाचे अधिकारी बारा वर्ष एका पदावर आहेत. विशेष म्हणजे त्यांना भेटायला गेला ते सांगतात माझ्याकडे पर्यावरण खातं, माझ्याकडे पंतप्रधान आवास योजना आणि आणखीन चार खाते नाव, एवढी चार चार खाते सांभाळणारा एकच माणूस का लागतो? आमच्या पिंपरीचं नुकसान जर कोणी केलं असेल, आत्ता नदीला जो फेस केलं पाणी ते आजचं नाहीये, दहा वर्षापासून ही अवस्था आहे आमची. आणि आमचा प्रश्न आहे मुख्यमंत्र्यांना, खरंच प्रश्न आहे, अशी जरा खरं विचार करा आमचा. एका पोस्टला माणूस ठेवता, तो माणूस आमचा ऐकत नाही, आमचं नुकसान करतो. हा आयुक्तांची वेळ नाही, आयुक्तांना जर काही माणसं दोन प्रश्न विचार केले तर त्यांना ओरडलं जातं, त्यांना दबाव टाकला जातो, त्यांना थांबवलं जातं. असं हा? का आलोय आम्ही रस्त्यावर, का आलोय?
येणाऱ्या काळामध्ये या सर्व गोष्टीला कुठेतरी आळा नाही बसला तर राज्यभर आंदोलन करण्याची तुमची तयारी आहे का?
पिंपरी चिंचवड शहरापासून राज्यभर महाराष्ट्राची भूजल पातळी कमी झालेली आहे. कशाला नदी काठेला परत अजून कॉन्क्रिटीकरण करता? हे प्रत्येकाला कळणार आहे, कारण यांच्या घरात रोग आले प्रत्येकाच्या. काय हे काय अल्कलाईन पाणी पितील, हिमालयातलं पाणी मागून पितील, आम्ही काय करा सामान्यांनी? सामान्य माणसाला आजारी, सामान्य माणसाच्या घरात आजार आलेला आहे, सामान्य माणूस रस्त्यावर उतरणार. आता उपोषण कर कुठं काय, हे हळूहळू चालू होणार काय. पण आमची एक प्रामाणिक मागणी, तू त्या पर्यावरण खात्यातला माणूस बदला, आमचा जरा थोडा तरी फरक पडेल. बारा वर्षात काय केलं त्यांनी, काय केलं याचे उत्तर त्यांनी द्यावं चला जनतेला. आम्ही लोक आम्हाला लोकांना सांगू, आम्ही प्रश्न आम्हाला उत्तर द्यायचं.
पर्यावरण खात्यातले अधिकारी बदलण्यासाठी आपण वरिष्ठांकडे काही पत्रव्यवहार करणार आहात काय?
एक एक अधिकारी वरिष्ठ तक्रारी गेल्यात, माहिती अधिकार अर्ज गेले, माहिती अधिकार अर्ज भरणाऱ्यांना उत्तर देत नाही ती लोक, उत्तर देत नाहीत. अहो या रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंटचा डीपीआर मागितला आहे, तो सुद्धा दिला का विचारा त्यांनी. काम चालू झाले आता आता डीपीआर लोकांच्या हातात येतोय.
मग आरटीआयचे तुम्हाला उत्तर मिळाले नाही तर आपण दुसरं काही केलं नाही का?
अहो काय माहिती का, पिंपरी चिंचवड शहरामध्ये जर एखादा अधिकारी बोलवतोय एका कामाच्या सहमती घेण्यासाठी, काय तुमचं म्हणणं आहे, नागरिक नागरिक बांधतात ते आणि तेच फोटो प्रेझेंटेशनमध्ये दाखवतोय. ज्या ठेकेदाराला कॉन्ट्रॅक्ट दिले तो ज्या ठेकेदाराला कॉन्ट्रॅक्ट दिले तो ठेकेदार तेच फोटो त्याच लोकांना परत मीटिंग मध्ये प्रेझेंट द्या का आम्हाला. अरे काय चाललंय, एवढी बावट लोक पिंपरी चिंचवडमध्ये आहेत का?
नाही, पण बारा बारा वर्ष एका माणसं पद राहतोच कसा म्हणून मला हे कळत नाही. आणि त्यांनी जर पर्यावरणावर खरंच काय चांगलं काम केलं बारा वर्षात त्यांनी, त्याची खाते चौकशी करावी म्हणतो साहेबांनी. खरं आहे, सरकार प्रामाणिक असताना तीन जण सरकार एकत्र खाते चौकशी संजय कुलकर्णीची करावी.
काय सांगाल दादा या ठिकाणी?
आजच्या काळामध्ये जर विचार केला पाहिलं पाहिला तर पिंपरी Chinchwad शहरामध्ये जे इंद्रायणी नदी असेल, मुळा मुठा नदी असेल, त्याचे कॉन्क्रीट करण्याचा सरकारचा हेतू आहे, त्याचा आम्ही स्वागतच करत आहोत. परंतु कॉन्क्रीट कुठं करावं आणि कुठं नाही हे एक प्रश्न निर्माण तयार झालेला आहे. रस्त्यावरील कॉन्क्रीट, गल्ली बोळात कॉन्क्रीट नाही आणि नदीच्या काठातील कॉन्क्रीट करायचा, तिथे काहीतरी हे करायचं. पहिलेच पूर्वी तिथं स्मशानभूमी आहे, घाट आहे, त्याचं सुशोभीकरण करायलाच पाहिजे, ते करत नाहीत. आणि ॲक्च्युली महायुक्ताकडे जाण्याचा प्रयत्न केला आम्ही सर्वसामान्य व्यक्तींनी, तर त्यांना तिथं यायची एंट्रीच नाही. दोन दोन तीन तीन तास थांबून तिथले पी ए त्यांचे कर्मचारी हाकलेले जातात. आमची सर्वसामान्य देवेंद्र फडणवीस साहेबाला विनंती आहे की आम्ही सर्वसामान्य नागरिक कर भरतोय, आमचा अधिकार आहे I T I अंतर्गत आम्हाला उत्तर द्यायलाच पाहिजे. हे जे होत आहे ते चुकीचं होत आहे. भावी काळामध्ये याचा परिणाम खूप खूप एक गरिबावर अन्याय होत आहे असं मला वाटतंय. कारण की आज तुम्ही लोक बाहेरील पाणी पिता, ऐकू का अर्थ, आज आम्हाला शुद्ध पाणी पिण्यासाठी एक काही नाही आहे. आज जर डेंग्यू चावला पाहता तर आम्हाला मूर्तिमुखीच्या झाडामध्ये जाण्याचा तुमच्यामुळे योग येतोय. प्रशासनाला याची जाग यायला पाहिजे, हेच मी सरकारना कळवण्याचा प्रयत्न करतोय.
तर या शहरामध्ये नद्यांचं प्रदूषण वाढलेलं आहे. ही शहरं जी आहेत पिंपरी Chinchwad, ती पवनामुळे इंद्रायणी या नद्या असल्यामुळे ती वसली आणि या मागच्या काही वर्षांमध्ये या नद्यांचं प्रदूषणामध्ये प्रचंड वाढ झाली आहे आणि ती वाढ रोखण्यासाठी म्हणून नदी सुधार प्रकल्प इथे आणला जातोय. पण तो नदी सुधार प्रकल्प नद्यांमधलं सांडपाणी जे आहे ते प्रक्रिया करण्याऐवजी तो नदीला सुशोभीकरण करण्यावरती केंद्रित आहे, की ज्यामुळे येत्या काळामध्ये नदी किनारची झाडं तोडली जातील, तिथे रस्ते आणि जॉगिंग ट्रॅक सिमेंटचे सरसकट बांधले जातील आणि त्या माध्यमातून या शहरामध्ये पूर पातळी निर्माण होऊ शकते. त्याचप्रमाणे भूजल पातळी जी आहे ती घटून या शहराला जे बोरवेल्स आहेत किंवा जे पाणी पुरवठा करणारे जे पाणवठे आहेत ते बंद होऊन एक भीषण पाणी संकट या शहरावर येईल. तसंच जे किनाऱ्यावरती जे घरं आहेत किंवा बिल्डिंग्स आहेत तिथे मच्छर असतील आणि वेगवेगळी रोगराई असेल ही पसरायला सुरुवात होईल, कारण जो नदीचा नैसर्गिकपणा आहे तो आपण थांबवून कृत्रिमपणा त्याच्यामध्ये आणतोय, त्यामधून प्रदूषण वाढणार आहे, यामध्ये तापमान वाढ होणार आहे. कोरेगाव पार्कमधलं उदाहरण आहे की तिथे महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त तापमानाची नोंद मागच्या वर्षी झाली, कारण तिथे नदी सुधार प्रकल्पाचं काम चालू झालेलं आहे. तर या शहराला जर वाचवायचं असेल, या शहराची आध्यात्मिक ओळख म्हणजे मोरया गोसावी महाराज यांची तपश्चर्या ज्या पवनेमध्ये झाली त्या पवनेमध्ये आज पूर्ण मैला पाणी आहे.
आणि जर कोणी जर असते ते आंघोळ करण्यासाठी जर नदीमध्ये गेलं तर त्याच्या हातामध्ये मैला पाण्याशिवाय आणि कचऱ्याशिवाय काही लागणार नाही. तर आमची एक विनंती आहे, पर्यावरणपूरक नदी सुधार व्हावा आणि या नदीला चांगल्या प्रकारे पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी प्रशासनाने काम करावं. इथल्या लोकप्रतिनिधींना आमची विनंती असेल की येणाऱ्या काळामध्ये इथल्या चिंचवडच्या ग्रामस्थांची, पिंपरी चिंचवडच्या नागरिकांची मतं लक्षात घेऊन नदीला नैसर्गिक सौंदर्य प्राप्त करून देण्यासाठी तुम्ही काम करावं. नदी सुधारमध्ये आम्हाला जॉगिंग ट्रॅक, रस्ते आणि कॉन्क्रीटच्या भिंती नको आहेत. धन्यवाद.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.